की या कलियुगात या आपल्या सृष्टीचं संरक्षण करणारा कोणतरी, न्याय देणारा कोणतरी वाली पाहिजे, म्हणून धनगर समाजाची निवड केली. देवाने सुद्धा सतयुगात सुद्धा बिरोबाच्या माध्यमातून देवाने धनगर समाजाची निवड केली. म्हणजे सतयुगापासून फार कलियुगापर्यंत देवानं आपला विचार केला, म्हणून या धनगर समाजामध्ये बाळूमामा नामक संत अवतार धारण केलं. बाबा, कलियुगातील शेवटचं सत्य, कलियुगातील अंतिम सत्य म्हणजे देव बाळूमामा होय. कलियुगातील अंतिम सत्य म्हणजे बाळूमामा होय. हे कुणाच्या समाजामध्ये आहे साहेब? आहे ना? मग आपला समाज हा दातृत्वान आहे, कर्तृत्वान आहे, भोळा आहे, भक्तिवान आहे. म्हणून अशा या समाजामध्ये भगवंताला अवतार धारण केला. कशासाठी बाबा? साहेब तुम्ही बघा, काकडे साहेबांनी आदमापूरमध्ये बघितलेलं आहे, 18 पगड जाती जात नाही पात नाही. तुमच्या ख्रिश्चन समाजाची इथली सुद्धा लोक गोव्याची भरपूर आमच्या आदमापूर गावी, आदमापूर क्षेत्राला येतात आणि ते स्वतः मला सांगितलेलं आहे तुम्ही ख्रिश्चन समाजाचा आहे. मग मला सुद्धा थोडी खंत वाटली. मी साहेबांना साहेब विचारलं की तुम्ही आदमापूरला येऊन गेला काय? ते म्हटले नाही मी आलो साहेब, मला या येता आलं नाही. निमंत्रण दिलं साहेब, असं नका करू. एवढ्यासाठी फक्त सांगतोय, या माझ्या देवानं कुठल्याही प्रकारचा कर्मकांड केला नाही, कुठल्याही प्रकारचा जप केला नाही, कुठल्याही प्रकारचं तप केलं नाही. फक्त शेळ्या मेंढ्यांची निस्सीमपणाने सेवा केली तरी सुद्धा देव पण मिळवता येत, हा धडा घालून दिला या जगाला. तुम्ही वाचा पुस्तक, नाहीच केलं कर्मकांड, नाहीच केलं यज्ञ, नाहीच केला जपमाळ, फक्त केली माझ्या शेळ्या मेंढ्यांची निस्सीमपणाने सेवा. आणि तेवढ्यावरती देव प्रसन्न झाले म्हणते, हे बाळूमामा, तुझ्या मुखातून गेलेला शब्द कधीच वाया जाणार नाही. तुझ्या मुखातून गेलेला शब्द म्हणजे बाणा रामाच्या प्रभू रामचंद्राच्या बाणातून जसा बाण सुटतो आणि तो त्रिकाल त्याने खलास होतो आणि समोरच्याचा वेध घेतो, तसा तुझा शब्द असणार असा भगवंतान दिलेला आशीर्वाद या कलियुगामध्ये बाळूमामांना होय. म्हणून म्हणतोय मी, बाळूमामा हे कलियुगातील साहेब अंतिम सत्य आहे. आणि आपल्या धनगर समाजाला ऊर्जित अवस्था बरोबर आणलेली आहे साहेब, मी प्रामाणिकपणे सांगतो. बरोबर आहे की काही वर्गाने आपल्याला तुच्छ समजलेलं होतं, कारण आपण कोणी येडं गबाळी, येडं गबाळी म्हणजे काय की मेंढरांच्या पाठीमागे राहून आंघोळ करायची सुद्धा विसरून आपला समाज जातोय. एवढा तन्मय त्या शेळ्या मेंढ्यांची, आपल्या गायांची, जे इकडे गायला पाळतात, शेळ्या मेंढ्या कमी पाळतात, म्हणून आपल्याला थोडस काय म्हणतात येडं गबाळ, येडं गबाळ धनगर आहे. अहो आपण आहेच, म्हणूनच देव माझ्या आमच्या समाजामध्ये अवतरण धारण करतो आणि त्याला आम्ही पात्र ठरतो. मग या समाजाला काय कळलं आहे, देवा धर्माला कळलं गेलं आहे की हा समाज किती भोळा आहे, हा समाज इतर सुविधांच्या पासून किती मागासलेला आहे आणि या समाजाला किंबहुना मुख्य प्रवाहात आणून ठेवायचं असेल तर आरक्षण हे पाहिजेच आहे. पण ते नुसतं म्हणायचं प्रत्येकाने. मी साहेब यशवंतराव महाराजा यशवंतराव होळकरांची जयंतीच्या निमित्तानं मला सुद्धा बोलवलं होतं. चौकामध्ये, आपल्या बिंदू चौकामध्ये सगळ्यांची भाषणं झाली आणि ज्यावेळी माझा नंबर आला आपल्या महाराष्ट्रात आणि विशेष करून कोल्हापूर आणि सांगली जिल्ह्यामध्ये सगळ्या संघटना, माझी यशवंतराव होळकरांची संघटना, साहेबांची मल्हार होळकरांची संघटना, कोळेकर साहेबांची महाराणी अहिल्यादेवी होळकरांची संघटना, सगळ्या संघटना. आणि याचा लाभ कोण घेणार? ही राजकीय लोक घेणार. म्हणून मी त्याला स्पष्ट करून म्हटलं, त्या संघटना ज्यावेळी एकत्र येत नाहीत तोपर्यंत तुम्हाला कधीच आरक्षण मिळणार नाही, कारण याचा गैरफायदा लोक घ्यायला लागलेले. तर साहेबांनी सुद्धा मला सांगितलं की इथं जरी दोन संघटना असल्या तरी आम्ही वरच्या लेवलला एक असतो. खऱ्या अर्थानं मला आम्हाला काकडे साहेबांना म्हणा किंवा मला सुद्धा आनंद होईल की ज्यावेळी गोवा धनगर समाज, अहो गोवा हा केवढा मोठं राज्य आहे, नाहीच आहे, फार छोटं राज्य आहे, पण छोट्यापासून मोठी क्रांती करूया. आणि खऱ्या अर्थानं तुम्ही जे दोन संघटना म्हणता, त्या ज्यावेळी एकीचं बळ दाखवून गोव्याच्या तख्ताला एकीची धडक ज्या दिवशी मारशीला, त्या दिवशी खऱ्या अर्थानं तुम्हाला आरक्षण मिळाल्याशिवाय राहणार नाही. आपल्यामध्ये एकीचं बळ कमी पडतंय. महाराष्ट्रामध्ये 1707 संघटना आहेत साहेब. मी त्या संघटनेचा अध्यक्ष, मी या संघटनेचा खजिनदार, मी त्या मल्हार सेनेचा सहसेनापती. मी प्रत्येक आमच्या समाजातल्या नेत्यांना खाजगीमध्ये सुद्धा हे सांगतो, साहेब, आपल्याला जर आरक्षण मिळवायचं असेल किंबहुना आपला समाज जर पुढे आणायचा असेल तर आपल्यामध्ये एकीचं बळ पाहिजे. त्याच्याशिवाय आपल्याला आरक्षण मिळणार नाही. मी देवावरती बोलू का? बोलू साहेब? मी बाळूमामाची महिमा माहिती थोडी सांगू का? हा, म्हणजे जेवायला उशीर होतो ना. तर बाबा हो, खऱ्या अर्थाने या कलियुगाचं संचलन करण्यासाठी धनगर समाजामध्ये जर देव अवतार धारण करत असेल तर आपला समाज हा तुच्छ नाही आहे, आपला समाज हा पवित्र आहे. आणि अशा पवित्र समाजामध्ये देव अवतार धारण करतो आणि जगाचं कल्याण करण्यासाठी आदमापुरात जगाचं दप्तर वाचत प्रति पंढरपूर असं जे समजलं जाते, आदमापुरात देव माझा विसावला जातो. तर अशा ह्या देवाची महिमा मी तुम्हाला थोडक्यात सांगणार आहे. बघा, बाळूमामा एक असं देवस्थान.